ना नाही दिसत.
तू एवढूशा जागेत काय काय लावणार आहेस?
ती काय कुपण्याला जातील ना ती कवाळी.
हां हां, कुंपणाला कवाळी, ओके.
नाही का?
आणि तिकडे थोडीशी जागा आहे, तर त्याच्यामध्ये काकी वांगी लावायचं चाललंय.
हो, वांगी लावायची.
किती काचा निघाल्या. बाहेर पाऊस पडतोय. आत्ता जरा त्याने शांतता घेतलेली आहे. आणि तुम्ही वातावरण बघताय, मी नंतर परत दाखवते की एक मिनिट. हां, तर दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि तरी पण असं वाटतंय की सकाळचं 7, 8, 9 वाजले असते, कारण पूर्ण असं काळोख करून ठेवलं आहे. आत्ता तरी जरा निवळलेला आहे. मी आल्यापासून तर बाबा पावसाशिवाय मी काय बघितलंच नाही. आणि मी तेवढे व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर केलेले आहेत. अजून भरपूर व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर आता मी जस्ट वरती आले आमच्या फर्स्ट फ्लोअरला आणि इकडं बघितलं तर वातावरण खूप छान आहे, म्हणजे एकदम असं मस्तपैकी. आणि खाली काम चालू आहे, हे बघा तिथे दिसतंय. तर तिथे लावली जाते हळद. जनरली म्हणजे पावसामध्येच हळद लावली जाते. आणि आमची काकी तिथे हळद म्हणजे माणसं केलेली आहेत. सध्या माणसं पण भेटत नाहीत, कातकरी लोकं आहेत ही. आणि ती हळद कशी लावली जाते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. मी पण कधी बघितली नाही हळद कशी लावतात. आमच्या इकडे हळद आता सध्या कोकणा म्हणजे इथे गावातला हळद विकतात तर किलोचा भाव काहीतरी 400, वेगवेगळा भाव आहे. कोण 300 रुपये किलोने विकत आहे तर कोण 400ने विकत आहे. बघूया ती हळद कशी लावली जाते. मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत आणि वातावरण बघा तुम्ही, आवाजही तुम्हाला येत असेल. हा जो आवाज येतोय ना तो झऱ्याचा आवाज आहे. आता झरा तर इथं मला दिसत नाही आहे, पण त्याचा आवाज येतोय. आणि इथे तुम्हाला तो कातकरी दिसतोय का? तर तिथे हळद लागली जाणार आहे, त्याची तयारी चालली आहे. कारण त्यासाठी पहिलं कुंपण केलं जातं आणि म्हणून म्हणजे हे कातकरी लोक जे आहेत म्हणजे ते कुंपणाचं काम करत आहे. मी जर असं जवळून दाखवते, हे बघा, हे असं कुंपण पहिलं तयार करावं लागतं. आता ह्याला आजच्या आजच हे काम होणार आहे की नाही हे मलाही नाही माहिती. बघू किती 2 दिवस लागत आहेत का 3 दिवस लागत आहेत. बाकी वातावरण तर खूप छान आहे, मस्त, कूल, एकदम कूल. दुपारचे आता बघा 1:30 वाजायला आलेले आहेत आणि अजूनही हे काम चालूच आहे. एकच कातकरी आहे त्यामुळे जरा काम एकदम मंद गतीने चालू आहे. आणि त्यातल्या त्यात पाऊस तर आहे जोडीला, जो अधूनमधून येतच आहे. आणि आम्हाला हा एकच कातकरी आज कामासाठी भेटलेला आहे. तर तरी तुम्ही बघू शकता की ते एकटेच आहेत, पण तरी पण त्यांनी छान असं कुंपण तयार केलेलं आहे. जवळजवळ आता ते होतच आलेलं आहे आणि 1-1.5 तास झाला हे भाऊ कामच करत आहेत. मगाशी बघा मी तुम्हाला वरून दाखवत होते, आता मी खाली उतरले. हे बघा मी तुम्हाला दाखवते, ती विंडो दिसते तुम्हाला? हे बघा, मी त्या विंडोवरून तुम्हाला खालचं दाखवत होते की कसं त्यांनी कंपाऊंड ते करतायत. आत्ता मी खाली उतरले. पाऊस पण भरपूर आहे, भीती वाटते. झालं भाऊ? हे बघा, बघताय तुम्ही, असं हे कंपाऊंड तयार झालेलं आहे. आणि आता हळद कधी लावणार? हा, कधी? मला काही समजलं नाही तुम्ही काय बोलताय. Okay okay, <laughs> अच्छा, ऐकलं तुम्ही? ते म्हणतायत की तुम्ही लावा हळद, पण मला लावता कुठे येते?
हो, आम्ही सांगू तुम्ही लावा असं ते बोलतायत. एका तुम्हाला सांगते, मी 12 वाजता शूट करायला घेतलं आणि आता 1:30 वाजायला आले आहे. 1-1.5 तासामध्ये त्यांनी हे असं छान कुंपण तयार करून घेतलेलं आहे. आणि तिकडे बघा तो झऱ्याचा आवाज येत आहे. तुम्हाला मी पाण्याचं दवबिंदू दाखवते. आता माझ्या कॅमेऱ्यामध्ये शूट होतं की नाही काय माहिती. आऊच, ओ गॉड, बघताय किती सुंदर दवबिंदू आहेत. कधी लावणार आहे? आज लावणार की उद्या? असं आहे का? ओके. ऐकलं काय बोलले ते? ते म्हणतायत हे बाप्यांचं काम नाही, बायकांनी हळद लावायची. काय म्हणताय? अच्छा, ते म्हणतायत हळद आम्ही नाही लावत. अच्छा, फक्त त्यांनी कुंपण तयार करून दिलं. चला, हां चल, ओके. झालं काम की अजून करायचंय?
लावायचं आहे माझं.
अजून लावायचे. नशीब पाऊस पण थांबलाय.
चप्पल पाय घातलं की चिकटात बसते.
आला आला पाऊस आला. हा ठीक आहे. छत्री घेतली मी, पण भीतीच वाटते बाबा.
सावकाश इकडून जायचंय. हे बघा, हळद हळदीसाठी ते केलेलं आहे. इकडे पण हळदच लागली जाणार आहे. आणि फुलं बघ किती छान आहेत. चल इकडे जातो आपण. ओ गॉड, एक मिनिट. मग साहजिक आहे त्यांना भीती वाटते बाई, पडली बिडली तर. मी चप्पल काढली आहे कारण चप्पल घालून उपयोगच नाही, हा सगळी माती चपलीला लागेल. आउच. मातीतून मी पहिल्यांदा चालते अशी ओल्या मातीतून.
काय रे, बरं आहेस ना?
ती एक छत्री होती, कशाला आणलीस?
त्याला बघायचं असं, बघू दे ना.
हो,
हो, हा, एवढी बस.
कुठे हळद? ही अशी हळद असते?
हम्म. अगं ती राखत ठेवलेली होती ना, ही विज्ञान दिलं, गावठी हळद आहे.
अच्छा, ही का? हा,
बारीक आहे ना ते बारीक, ती आपली बियाणं घेतो सरकारी.
आणि ती हे सरकारी बियाणं कसलं हळदीचं?
हो.
अच्छा काकी, एवढी हळद लावल्या ती किती निघेल अंदाजे सांग?
हा, ही 5 किलो निघल.
5 किलो.
यंदा 4 किलो मिळाले. यंदा मागच्या वर्षी नाही, यंदा मी काढलेली तेव्हा.
मागच्या वर्षी 4 किलो मिळाले. यंदा काढलीस तू?
हो.
अच्छा.
हा, आणि त्या वर्षाला 5-6 किलो मिळाली हळद इथनं तिथनं. ते गेल्या वर्षी उपास.
आणि हळद कशी लावलीस?
हा,
हळद कशी लावलीस?
मी कुठे विकते, मला लागते तेवढी पोट भरायला लागते ना.
तेवढी लागते नाही का?
पण 250 न 300 मट हळद आहे ना, काय माहित.
हाय ना, हा तेच 300 कुठं 350 असा भाव आहे.
हा, तुला घ्यायची हळद?
हा, आमच्या इकडे, आमच्या इकडे
तुम्हाला घ्यायची?
आमच्याकडे घेतली असेल.
हा, दोन आणलेली. हे काय कांदे घेतली? असं वर करा वर, मला पण बसवतच नाही. सरळ त्याने बरोबर घसरायची माती काढली.
काळी खालची माती काढला मोन्या.
आता त्यांना माहिती आहे ना, दरवर्षीचं त्यांचं काम आहे ते. हे भाऊ काय माग मला आता सकाळी बोलले की हळद काय आम्ही लावणार नाही आहोत.
बायकांचं काम नाही, बाब्यांचं काम नाही, बायकांचं काम असतं.
मग <laughs>
जायचं लावा लावा तिकडे.
आता मला वाकवत नाही ग, लावू दे.
म्हणून काय म्हणजे मदत करतात.
शाप जाऊ दे. हा असा खाली असा. त्याच्या हात फिरवा पण, नाही तर पाणी साठलं की कुजल. हा असा वर घे. ते
आता आपण पाहत आहोत पावसाळ्यामध्ये हळद कशी लावली जाते हे बघतोय आपण. ते बघा, अशा पद्धतीने हळद लावली जाते.
माझे ते जमीन घेतलाय ना.
ही हळद तू किती किलो ह्याच्यामध्ये लावतेस?
आता काय माहिती किती असते
नाही नाही, ही ही ही
ही 3 किलो असेल ना हो तुक्या, 3 किलो असेल ना हळदी. हो एवढी घट लावू नका, माहितीये काय काय फुगती ती,
ही 3 किलो हळद आहे.
या पाट्यावर.
पातळ लावा.
त्याची आपल्याला डबल हळद मिळेल.
हा हो.
हा काकी, हा ना, 3 किलो हळदीची आपल्याला डबल किंवा त्यापेक्षाही जास्त हळद मिळेल. बारीक बारीक पाऊस सुरू झालेला आहे.
आता पाऊस जाणार आहे 8-10 दिवस.
हो ना, बरं होईल.
हा पाठीमागच घ्या तुक्या, पाठीमागच घ्या थोडं.
मे महिन्यातच सुरू झालाय,
आता हे इथे घेतलं ना, इथे टाकायचं, तिथे जागा होत नाही.
मग जागा होत नाही ना. हळदीची पानं मोठी झाली की मग सगळी गिचमेड.
हो बघ नंतर.
माहिती आहे मला, गणपतीमध्ये होतील ना.
हो.
गणपतीमध्ये त्याला मस्त असं हिरवगार छान दिसेल.
आधी हे करून टाक, हे करून टाक. अजून मी 2 किलो कांदे घेणार आहे विकत.
कशाला कांदे लावायला?
तिकडे आहे ना परतावा.
हा काकी, कांदे लावायला
हो आत येऊ नको.
काय आहे? काच. ओके, <laughs>
म्हणून तुला म्हणतोय आत येऊ नकोस तू म्हणून.
बरोबर. बघा ते काच, हा ठीक आहे, ते लागतं पायाला, रक्त येऊ शकतं, म्हणून ते बोलत होते येऊ नका. आउच.
राहिली तरी नंतर लावाय मग.
नंतर कधी लावणार?
रांग कर ह्याला हे ना, हे आणि विकत आणल्यावर लावायची परत.
हा, काय विकत आणल्या?
हळद.
आणि ती कुठे लावणार?
कुठं अर्धी तिकडं त्या परसावून आहे ना रस्त्यावर, त्याच्यात लावायची.
हा हा हा.
ह्या दोन कर, ह्या दोन कर, ह्या दोन कर, तिकडे एक आणि अशी एक. तर राहू दे, मिरच्या नको कर, दोन दोन कर, ते मिरच्या मरू दे.
मिरच्या पण लावायच्या होत्या का?
तर म्हणतो एवढं एवढं जाळा ठेवा, मिरच्या लावू नको, दे मरू दे मिरच्या, कोण खाते?
हम्म. हो, मेन हळद आहे.
हा ते काय,
ती हळद होऊ दे.
अरे एक अगं प्रत्येक वर्षाला जमिनीत ठेवतात ती.
काय?
ही हळद अशी जमिनीत ठेवायची, कांद आणि आता उकरायचं.
हम्म.
ते यंदा नाही ठेवली ना अगं, नाही त्यांचा मूडच नाही.
अच्छा, काकांची बात करते सर.
हो.
त्रास होतोय ना.
मग आता वायसी तिकडनं आल्यापासून ना बरं आहे. काय इकडे ह्या शिरानं असं दिलं ना इंजेक्शन, असं आणि असं ढोपराला नाही दिला ना इंजेक्शन.
हम्म. हम्म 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 हम्म. गुडघ्याचा त्रास असल्यावर असंच.
म्हणजे जेवण आहे गावाला.
हो, हळदीचं काम आज पूर्ण होऊन जाऊ द्या.
हाय तेवढी तर जाऊ दे खाली, आहे का नाही, आणि तेव्हा आणू.
हो.